सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते. दोन्ही परीक्षांमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात नेहमी यशस्वी होतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने सर्वच जण सेवा करत आहे. काही जण एकवीस दिवसांची सेवा करताय तर काही जण अकरा दिवसांची सेवा करताय, तर काही जणांना सेवा करायला वेळही मिळाला नाही. मग अशा वेळेस आपण कोणती सेवा करावी की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल, याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला उद्यापासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजेच दहा एप्रिलपर्यंत सात दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही करायची आहे. तर काही जण म्हणतील नक्की ही सेवा करून काय होणार आहे? खरं तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. मग या सात दिवसांमध्ये कोणत्या सेवा कराव्या? तर पहिली सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. आपल्याला स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करायचे आहे. अगदी तुम्ही रोज देखील स्वामी चरित्र सारामृत पूर्ण अध्याय पठण करू शकता. मग त्यामध्ये एकवीस अध्याय आहे, मग तुम्ही ते रोज वाचले तरी पण चालतील. मग अशा प्रकारे तुमचे सात पारायण सात दिवसांमध्ये होऊन जातील. कारण की स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण होणं याला देखील खूप महत्त्व आहे. अशा प्रकारची तुमची सात पारायणं होणार आहे. आणि ज्यांना ही गोष्ट शक्य नसेल तर त्यांनी रोज स्वामीचरित्र सारामृतमधील तीन अध्याय पठण केले तरी पण चालेल. पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय आपल्या वर्तमान काळासाठी असतो, तर तिसरा अध्याय आपल्या भविष्य काळासाठी असतो. आणि आपला भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ चांगला असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. मग अशा प्रकारे तुम्ही रोज तीन अध्याय पठण केले तरी पण चालेल.
ज्यांना हे अध्याय पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी मोबाईलवरती लावून दिले आणि नुसते श्रवण केले तरी पण त्या अध्यायांचे पुण्यफळ त्यांना नक्कीच मिळणार आहे. आता भरपूर जणांना या सेवा करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान मूल असतं किंवा ऑफिसमध्ये बाहेर जावं लागतं, बाहेर कामासाठी जावं लागतं. कारण की स्वामी महाराज देखील म्हणत नाही की तुम्ही माझी नुसती सेवाच करत राहा, कारण की आपण जर मेहनत केली आणि सेवा देखील केली तर आपल्याला त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळणार आहे. आता तुम्ही रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप देखील करू शकता, पण काहींना एका ठिकाणी बसून जप करणे देखील शक्य होत नाही, कारण की घरामध्ये भरपूर कामे असतात किंवा आणखीन काही अडचणी अडथळे असतात. अशा व्यक्तींनी तुम्ही जे काम करत असता, मग स्वयंपाक करत असताना देखील श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केला तरी पण चालेल. अगदी तुम्ही ऑफिसला जात असताना देखील या मंत्राचा जप केला तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला मिळणार आहे. आता काही जण म्हणतील कुठं पण नामस्मरण करायचं हे काही योग्य नाही, पण खरं तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण आपण केले पाहिजे. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता ही झाली दुसरी सेवा. ही सेवा देखील तुम्ही करू शकता. आणि तिसरी सेवा म्हणजे tarakmantra. आता स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra सर्वांनाच माहीत आहे आणि तो पठण करण्यासाठी जास्त काहीही वेळ लागत नाही. तारक म्हणजे तारणारा. आपल्यावरती जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात ना, ती पूर्णपणे दूर या तारक मंत्रामुळे होत असतात. आता हा tarakmantra म्हटल्यामुळे खरेच आपले संकटे दूर होणार आहे का? वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामीवर आपली श्रद्धा व विश्वास अतूट असला पाहिजे.
त्याचमुळे आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra रोज पठण करायचा आहे. रोज अकरा वेळा आपल्याला tarakmantra म्हणायचा आहे. देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे की ज्यामुळे तांब्या हा पूर्णपणे झाकला जाईल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra अकरा वेळा आपल्याला पठण करायचा आहे. ही सेवा कोणी पण करू शकता. अगदी घरातील मुले देखील ही सेवा करू शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल आणि मुलांना जर शक्य नसेल तर तुम्ही देखील ही सेवा करू शकता. हा tarakmantra म्हणून झाल्यानंतर ज्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप अडचणी, अडथळे, संकटे आहेत, मग तुमची मुले असो किंवा एखादा व्यक्ती व्यसन करत असेल किंवा खूप संकटे येत असतील, त्यामधून मार्गच निघत नसेल, तर त्या व्यक्तीला आपल्याला हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. तसेच तुम्ही घरातील सर्वांनी हे तीर्थ ग्रहण करायचं आहे, कारण की यामध्ये साक्षात स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे. आपण सर्वांनी हे तीर्थ रोज ग्रहण करायचं आहे. रोज सात दिवस ग्रहण करावं किंवा तुम्ही जे पाणी भरून ठेवतात त्यामध्ये जरी तुम्ही हा एक तांब्या भरून पाणी टाकले तरी पण चालेल. तसेच हे जे काही पाणी आहे त्यामधील थोडे पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये देखील आपल्याला हे तारक मंत्राचं पाणी शिंपडायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल ना तर आपलं कोणतंच काम हे व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येतच असतात. त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपण हे तीर्थ घरामध्ये जरूर शिंपडायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.